रामकृष्ण हरी माऊली. आज संत ज्ञानोबा माऊलींची, संत तुका माऊलींची पालखी अ, सोहळा आज लोणंद या मुक्कामी आहे. आता अ, बारा वाजता आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणाहून न- माऊलींची पालखी प्रस्थान होईल तरडगाव या ठिकाणी फलटणला. अ, मोठा उत्साह आहे. खरं तर यावर्षी एक दिवसाचा फक्त मुक्काम आहे, त्यामुळे आज अ, न भूतो न भविष्यतो अशी गर्दी झालेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जी गर्दी झालेली आहे ती लाखोंची मांदियाळी या ठिकाणी अ, उपस्थित आहे. भक्ता अ, भक्तांचा या ठिकाणी महासागर उसळलेला आहे आणि पालखी रथ या ठिकाणी जी ज्ञानोबा पा पालखी दिसते ते या ठिकाणी आहे आणि त्यांच्या पादुका या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर अ, या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पोलीस प्रशासन असेल, स्थानिक अ, ग्रामस्थ, अ, सगळ्यांची सेवा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं दर्शन व्हावं अशी स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. काही स्वयंसेवकसुद्धा दिसत आहेत, आर्ट ऑफ लिव्हिंगचे असतील, विविध संस्थांचे या ठिकाणी स्वयंसेवक आहेत. ज्या भक्तांना रांगेमधून दर्शन घेता येत नाही त्यांनी या ठिकाणी अ, लांबून दर्शन अ, घेण्या घेतात ते माऊलींच्या अ, पादुकांचं. माऊली.
नाव पुष्पा ज्ञानोबा मरळ, तालुका वेल्हा, जिल्हा पुणे, अठ्ठ्याऐंशी क्रमांक दिंडीमध्ये आहे. म्हणू का अभंग लगेच? हम्म. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
हरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. गंध केशरी टिळा याने लाविला, केशरी टिळा याने लाविला.
गंध
उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
जाते ओ बेटाया विठू माऊलीला, जाते ओ बेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते ओ बेटाया विठू माऊलीला, जाते ओ बेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. माझ्या माऊलीची पालखी निघाली, अबीर बुक्याची उधळण झाली. माझ्या माऊलीची पालखी निघाली, अबीर बुक्याची उधळण झाली. जाते ओ बेटाया पुंडलिकाला, जाते ओ बेटाया पुंडलिकाला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेरा.
असू दे.
संता म्हणता भेटी सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. होती संता म्हणता भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी.
तुम्हाला अ, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने विठ्ठला काही नाही रे उणे, तुझ्या कृपेने विठ्ठला काही नाही रे उणे. जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे. इसवाचे तू घडविसी जाते, पीठ पाडी शी दैवाचे. इसवाचे तू घडविसी जाते, पीठ पाडी शी दैवाचे.
गुंतलो या संसारे नाही, आठवण तुझे श्रीहरी नाही, आठवण तुझे श्रीहरी नाही, आठवण तुझे श्रीहरी. बालपण गेले सुखात, बालपण गेले सुखात, तरुण आले धोक्यात, तरुण आले धोक्यात. म्हातारपण आले दारात, म्हातारपण आले दारात, विठ्ठला गुंतलो या संसारी नाही, आठवण तुझे श्रीहरी नाही, आठवण तुझे श्रीहरी. तुका म्हणे जगावे दले, तुका म्हणे जगावे दले, लतिका प्रपंच सार तैसे, लतिका प्रपंच सार तैसे. विठ्ठला गुंतलो या संसारी नाही, आठवण तुझे श्रीहरी नाही, आठवण तुझे श्रीहरी नाही, आठवण तुझे श्रीहरी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
समाधीत होते ज्ञानेश्वर माऊली, समाधीत होते ज्ञानेश्वर माऊली, देवा इंद्रायणी थांबले, देवा इंद्रायणी थांबले, देवा इंद्रायणी थांबले. पंढरीचा पांडुरंग आळंदीसी आला, म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला. समाधीत होते ज्ञानेश्वर माऊली, समाधीत होते ज्ञानेश्वर माऊली, देवा इंद्रायणी थांबले, देवा इंद्रायणी थांबले.
खडा मारिला बाई ग, बिरबिर गोफन खडा मारिला. कृष्णाने माठ फोडिला, कृष्णाने माठ फोडिला, बिरबिर गोफन खडा मारिला बाई ग, बिरबिर गोफन खडा मारिला.